तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता अकरा वाजले, जेवण इथे सगळं झालं, धुणं भांडी पण झाले. तर आता आम्ही चाललोय शूटिंगसाठी. कृष्ण बसले सगळ्यात आजवर गाडीत येऊन, हाय नाही? उहू. तर बघा इथं सागर, शंभू त्यांनी आणि आत्या बसल्या तिथं. ओ काय काय लावलंय? आव काय हवा येते वय, गार गार येते का? हो हा, बाय बाय कर अंशुला, बाय बाय कर. आजी आहे का? आजी आजी नाही, आजी गेली घरात. तर कृष्णाला ताप आणि तोंडात पण असं फोडे फोडे आल्यासारखं झाले. दवाखान्यात नेलं होतं त्याला, तर त्याच्या गोळ्याच राहिल्या, गोळ्या न्यायला आल्या. आत्या गोळ्या हो कृष्णाच्या गोळ्या द्या की. बघितलं की पाणी फुल भरलंय,
का वैल की असं वाटतं जवळ हातालाच पाणी आल्यावर वाटतं.
कसलं सेम सेम पाणी झाले ना, सेम सेम.
मग काय लेवलच.
सागर आमचा कसा दिसतोय सांगा कमेंट करून नक्कीच.
हा, हे बघा पाणी महेश ते गाण्याचं शूटिंग.
बाजरी अख्खी पाण्यात गेली बघा.
तर आम्ही चाललोय आता उद्याच्या शूटसाठी केक आणाय. शंभून मी चाललोय, केक घेतलाय, आता चाललोय आम्ही गाडीकडे.
तर आता सागर आणि शंभू गेलेत वडापाव आणायला. वडापाव त्यांना आणायला लावले. दुकानापाशी काय घेत बसलेत काय माहित. तर इथं पिहू उठली झोपेत ना, आता झोपली होती. तो दाजी दुकानात पिवड्या. पिहू दाजी कुठे आहे? हाक मार. हो वडापाव दाजी आणाय गेला वडापाव. एकदम तुला बिस्किट ठेवलं मी, तू झोपली होती, दादाने दिलं. तर इकडे सोन पापडी आणि बघा असं काहीतरी घेतलं. याला काय म्हणते तू?
त्याला बुसकुट म्हणतात.
बुस्कुट.
बुसकुट बुसकुट बुसकुट.
आमचं सागर कसं दिसतंय तेवढं सांगा बर का कमेंट करून.
नवरदेव झाला तो.
नवरदेव होणार आहे किंवा अहो बसतंय फिसतंय का नाही?
अजिबात भाजत नाही.
कृष्णानं होतं का? ए भाजतंय की तुम्हाला? तुम्ही खाल्लंच नाही तर कुठनं तुम्हाला भाजायचे.
आम्ही खाल्लेच नाही. अरे ते मागून लावून त्याला स्कॅन करायचं, ह्याचा स्कॅनर आणि मग ते पळणार मनाने गाड्या. ह्याच्यात व्हिडिओ मध्ये असं करायचं, आपण कॅमेरा करायचा ठिकाणा पळणार.
ताईंचा फोन येतोय आता. वहिनी बघ पुढं वहिनी. तर ताई बघा खाली खुरपतेत कांदा इथे. मी आता ताईंकडे जाऊन येते आणि नंतर साडी घालते. तर पिहूला घेतलंय ह्यांनी. ओ चला की. तर ताई बघा इथेच खाली कुठं तर कांदा खुरपतायत. चला मी पिहूला देऊन आली त्यांच्यापाशीच. ओनलेला मी येऊ खुरपू लागायला नग.
सावलीला वय बरे.
बाया खुरपू लाग ताईचं ताईचं खुरपू लाग म्हणजे होईल पटकन.
हा
तुझ्याकडे तेवढा एक सेपरेट वापर ठेवलाय का तुझ्यासाठी?
कुठे?
ठीक आहे, ते कडचा ठेवलाय.
अया ती लई मोठ आहे बाबा.
आलं लय मोठं, मग ह्यात काय बारीक आहे काय?
आई मोठं मोठं हाताला येते उपटायला.
आणि ते बी आहे मोठं मोठं त्या हाताला उपटा यासारखं. तुझ्यासाठी सेपरेट ठेवलाय तो.
मी ताईची गाडी घेऊन आले.
बर बर, ये ये.
ताईला लयच कोपऱ्यात घातली हो भाऊ, लयच कोपऱ्यात घातले.
हा? ते बडबड करते मग तिला तिथं लावलं एकत्र.
होय ताई,
चालू होते, आवाजच नाही आला. तू इथं आले नाही, तू इथं आल्यावरती आवाज आलाय.
पिऊचं नाव आहे रडलेला आवाज आला. अयो म्हणलं कळालं असून आलं म्हणून आलं पिऊला घेऊन.
मग आली कधी? आताच आली ना?
हा
इकडंच आली होय. पाणी बिणी पिली का नाही?
नाही दारा उमरेपर्यंत गेली, उमरा ओरडून नाही गेली, उमऱ्याच्या बाहेरच आली.
नाही होय. कांदा कसं काय आलाय? हा, स्वीटीन नाही पाणी दिलं
नाही दिलं त्या काहीतरी करतात.
होय.
हा भारी आलाय.
कांदा कसं काय आलाय आपला? हा, लय पातळ झाला इथं, पातळ तिकडे दाट गवत लय झाले अजून.
पा हम्म हम्म पलीकडलीच
हो, एक एक चाराच उरक नाही या. दो झालं शेवटचा, दोघी दोघी बसले. अयो तेवढ्या चलत आली या, चल.
कांदा सगळा ही होतोय. चला की मग उठून.
इकडे ये मग.
बाबू माझा झिंगा, अगं माझा झिंगू,
आ पाणी घेऊन या की. आ
अरे व्हिडिओ घेत यायचं असतं का नाही?
माझा झिंगा,
हा, कुशाल दोघं पण आलात हात हलवत.
लय भारी, लय भारी,
आ
मोबाईल कुठे येत?
भारी माझं पिलू. हा,
आ, पाणी आणायला सांगितलं होतं. अयो पिलू पिलू वारकच जाया.
पिलूचं कान हाणाय पाहिजे चांगलं, शाळा बुडावते
हीच केळी होती, ह्याच
हा, इथंच गेली होती.
वाटते.
केळीत फोटो काढला होता आम्ही दोघ जण असे.
इथं दोघांना असं घेऊन फोटो काढलेला.
भाऊ सागर कसं काय दिसतोय?
फाटलेली फुलं टाकलेली त्याच्यावर.
माझं
बर हात काढ खाली.
गाडी केली त्याने ती. बाबू बाबू, अयो, पाणी आणलं मामाला दिलं.
ताई सागरकडे बघितलं का?
हा, बघितलं की
वेगळं वाटतं का नाही?
वाटतंय की ह्याने सांगितलं की आल्यावर त्याच्यावरच बघितलं.
काय शिंग फुटल्यात का ते?
दाढी फुटलेली काढलं तो.
काय झालंय काय काय? नाही नाही, त्यांनीच माझा कार्यक्रम केला, तीच बॉम्बला लागला. आता म्हणलं दाजीला नाव तरी सांगाव कसं, दाजी ह्याने मला हाणलं, मग ती का बॉम्ब त्या तोच काहीतरी केलं असेल ते असलं होतं. आणि ती एकदा पिलू माझ्याकडनं गाडीच्या खाली चेंबलं बरं का. हा ना, मी आज पिलू उकरण्यात पुरून टाकलं दाजी खावा तर म्हणून. मग सांगायचं मामा टेन्शन आजीला सांगत नाही. पप्पा आला की पप्पा चला दाखवतो तुम्हाला काय केलंय मामा, चला चला. गेला हो का असं काटू घेतलं आणि असं तो का मामाने पिलू मारलं. ती अचानकच असं लांबलंय, मोठं झालं. माझ्याकडे आता बारामतीला तो आलता ना, बारक होत.
बारकाच बारकाच होता हिथनं जाताना.
अहो हिच्यापेक्षा बारका होता तो. आ- एकाच वर्षात असं की एरुंड वाढल्यावर आणि बिना पाण्याचं उकरण्यात कसं वाढतं एरुंड, तसंच गप्पा गप्पाच वाढलं.
लय वाढला.
बघता बघता दाढी मिशी आली त्याच्या आयला, सारं लगीन सुद्धा येईल.
तर बघा ड्रेस इथे काढला आणि साडी घातली आता शूटिंग इथे. तर ह्यांचं फोटो इथे काढायचं चाललंय आर्मीच्या ड्रेसवरती. तर इथं पिहूला दिले चिप्स घेऊन. तर पिवडे सगळा ड्रेस इथे अख्खा घालून केला. आता तिचा ड्रेस चेंज करावा लागेल आणि गाडीत इतकं गरम होत लय. आणि कृष्णाला पण कपडे घातलेत आणि सुटी पण आले सोबत. पिहूला घ्यायला शूटिंग मध्ये असलं तरी पिहू घेत, पिहूला सुटी घेते. इकडं फोटो काढून रेडी झालाय. आता ह्या फोटोला घालायचंय हार, हारच घालायचंय ना?
हा, हे ते आर्मीचं एक सॉन्ग आहे, त्याच्याबद्दल फोटोग्राफ घेतली तयार करून. ह्याचे पुढचे फुटेज पुढच्या पुढच्या एक एक टेप सांगेन मी ह्याच्या.
पिहू आय
आणलाय ते हाकलू लावला गाडी, हाकलू लावला गाडी.
आला कृष्णा. ए कृष्णा बघ किती काय म्हणती काका. व्हिडिओ बघती तुझं, कृष्णाचा व्हिडिओ बघती का? बघ रोज व्हिडिओ बघती तुझं.
मला
कुठलाही व्हिडिओ आवडतो कृष्णाचा? सगळ्याच आवडतं तुला. शाळा सुटली काय मग?
कृष्णा, हे कृष्णा,
पाच वाजता सुटायची का? किती वेळा शाळेला? दुसरीला.
कृष्णा,
त्या गायब झाल्या की मैत्रिणी कुठे गेल्या?
अय thanks ping म्हण की.
क्लासमध्ये गेल्या वय. तुम्ही नाही गेला शाळेला?
कॉलेज
तुमचं कॉलेज इथंच
सांभाळायचं होतं की.
काय लेकर? बा बाय कर ग पिऊ, bye bye कर.
bye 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 bye.
गेला की पिऊनी पण बाय. जा रे जाऊन ये बाबू.
ही मी म्हणत होतो मामीला ड्रेस द्यावा घालाय जम्पर.
ए जाणार रे, ए जाणार रे. तर बोलवती जाऊ. त्या शाळेतले बघा चौघी जणी आलेत. कृष्णा अरे बघ किती पोरी भेटायला आल्या तुला शाळेच्या.
तिथं आहे.
तो
हो, आले तर लई आल्या.
सैया
अजून एकदा
सैया सैया
माझं शूटिंग घेते साल्या साल्या.
सैया सैया ए. करताय रे रताळ्यानं गेम मारताय लागा तुम्ही माझ्यावर शंभू.
नाही तर आता आम्ही आले तळ्यावरती. सुट्टीपाशी पिवड्याला दिली आणि बघा सगळंच माझं गळ्यातलं ती काढायला लागलं आणि एकदम पांढरी साडी घातली. आव बरे जा. तर बघा एकदम सगळी अख्खी पांढरी साडी घातली. पांढरा ब्लाऊज नव्हता माझ्याकडे तर मी ही ब्लाऊज घातला. तर आता इथं पाण्याच्या ठिकाणी एक सीन घ्यायचा आहे माझा.